15 सुटला या मैदानातला आणि 15 मध्ये 5 गाड्या पळतात आणि 5 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. इकडं 2 नंबरवरती दिवाडीकर आहे, 3 नंबरवरती पुणे, 4 नंबरवरती गाडी पळते वांगीकरांची गाडी. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. बऱ्याच दिवसानंतर एका झोट्यात आले आणि एका झोट्यात येऊन गट पास केला. गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी निलेश पिसाळ वांगी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय भरतदादा भोईर पडघा पनवेल आणि 5 पप्पू सेठ सूर्यवंशी वांगीकरांचा या ठिकाणी वर आलाय महबूब पळाला आणि त्याचबरोबर डावीला पळाला आराध्य गणेश अनपटवाई बलमा ग्रुप भाकरवाडीकरांचा खंड्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पाच.